Pimpri Chinchwad महापालिकेमध्ये भ्रष्टाचाराने थैमान घातलं. थैमान, नंगा नाच हे शब्द मी मुद्दाम वापरतो, त्याचं कारणच तसं आहे. महापालिकेच्या लेखा विभागामध्ये रोख पैसे, एका फाईलसाठी रोख पैसे देतानाचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावरती, सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे, प्रचंड व्हायरल झालेला आहे. आणि या महापालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा किती कळस झालाय त्याचा एक तो लेखी म्हणजे धडधडीत पुरावा आहे. परंतु महापालिका प्रशासन म्हणते आमच्याकडे या संदर्भामध्ये कुठलीही लेखी तक्रार नाही, त्याच्यामुळे आम्ही कोणावर कारवाई करू शकत नाही. भ्रष्टाचार्यांना हे महापालिका आयुक्त शेखर सिंह यांचं प्रशासन कसं पाठीशी घालतंय त्याचा हा उत्तम नमुना. महापालिकेच्या आबरूचे धिंदवडे निघालेत, पण तरी सुद्धा यांना लेखी पुरावा पाहिजे. सुमोटो स्वतःहून यांना कुठलीही कारवाई करावी वाटत नाही. नमस्कार, मी अविनाश शिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. महापालिकेच्या भ्रष्टाचाराबद्दल आपण नेहमीच बोलत असतो. त्याला पुरावे नसल्यामुळे ही मंडळी मोकाट सुटतात. तुम्ही त्यांच्याविरुद्ध तक्रार करा, काही करा, ही मंडळी सुटतात. आणि जरी त्यांचे निलंबन केलं तरी 4-6 महिन्यामध्ये जे चौकशी अधिकारी असतात महापालिकेचे, डिपार्टमेंटल इन्क्वायरी वगैरे होते, तिथेही सगळं सेटलमेंट होते. 6व्या महिन्याला तो माणूस परत कामावरती रुजू होतो. आतापर्यंत जेवढे जेवढे निलंबित झाले एकालाही जेल किंवा अशी कुठलीही सजा झालेली नाही, सगळे रिटर्न आलेले आहेत. परवाचा फार उत्तम नमुना, लेखा विभागामध्ये एक क्लार्क बेसपैकी फाईलसाठी पैसे मोजतोय, म्हणजे एका ठेकेदाराकडून तो पैसे घेतोय आणि ते मोजतोय, असा एकाने व्हिडिओ शूट केला आणि तो सोशल मीडियावरती टाकला. त्याच्यामुळे सगळीकडे खळबळ माजली की अरे काय महापालिकेत काय चाललेलं आहे. म्हणजे हे कसं आहे, जो सापडतो तो चोर, जो सापडत नाही तो साव. म्हणजे हा व्हिडिओ शूट झाल्यामुळे ते निदान लोकांना लक्षात आलं की हा इथं कुठेतरी पैसे खाल्ले जातात, पैसे खाल्ल्याशिवाय एकही फाईल त्यांची साईन होत नाही, त्याचा तो नमुना होता. आणि अशा प्रकारे वाहतूक पोलीस समजा पैसे घेत असला, कोणी वरतून शूट केलं तो सोशल मीडियावर टाकला, तो लोक चिडतात, संतापतात. याचाही प्रकार तसाच झालेला आहे. जनतेने त्याच्यावरती भरपूर टीका केलेली आहे, परंतु महापालिका प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं आहे, त्यांना त्याची काहीही चिंता नाही. काय तुम्ही बोंबलायचे ते बोंबला, तुमचे पैसे खाणार, कारण त्यांच्यावर कोणाचाच कंट्रोल नाही. म्हणजे लेखा विभागातला हा जो प्रकार होता, संपूर्ण लेखा विभाग हा काय आहे, तिथे किती भ्रष्टाचार चालतो याची जर चिरफाड करायची झाली ना मित्र हो, तर या लेखा विभागामध्ये म्हणजे अकाउंट डिपार्टमेंटला टक्केवारी घेतल्याशिवाय एकही फाईल पुढे जात नाही. लेखा विभाग म्हणजे काय, महापालिकेचे जे विविध कामं केली जातात, भांडवली कामं केली जातात, रस्ता असो, ड्रेनेज असू द्या, पाण्याचा असू द्या, अन्य कोणत्या प्रोजेक्टची कामं असू द्या, मोठमोठ्या प्रकल्पांची, त्याचे काम झाल्यावरती जे बिल निघतं त्या बिलासाठी लेखा विभागाकडून चेक निघत असतो, म्हणजे थोडक्यामध्ये पैसे अदा केले जातात संबंधित काम करणाऱ्याला. हे काम करणाऱ्याला जोपर्यंत लेखा विभागाला प्रत्येक टेबलला 2-2% रक्कम पोहोच करत नाही तोपर्यंत फाईल पुढे सरकत नाही. अगदी डिपार्टमेंटल प्रमुखासह खालचे दोन्ही क्लार्क त्यांच्यासह प्रत्येकाला 1%, 2%, 1%, 2% ज्यावेळेस तुम्ही पैसे देता त्यावेळेस तुमची फाईल, तुमचा चेक ताबडतोब निघतो. हे अगदी उघड नागडं सत्य आहे. म्हणजे त्याच्यामुळं लेखा विभागाचे जे आत्ताचे प्रमुख आहेत प्रवीण जैन हे सांगतायत की समाज माध्यमावर अनेक व्हिडिओ येत असतात, माझ्यापर्यंत या प्रकरणाबाबत आतापर्यंत कोणती लेखी तक्रार आली नाही, तक्रार आल्यास कारवाई करण्यात येईल, असंच उत्तर महापालिका आयुक्त देतात. म्हणजे हे इतका म्हणजे लाल फितीत ही जी मंडळी आहेत ना इतकी निर्ढावलेली आहेत, त्यांना त्याचं काही पडले नाही, कारण खाऊन खाऊन इतके गबर झालेले आहेत. जरी उद्या रंगे हात लाच लुचपत विभागाने जरी पकडलं तरी त्यांना काही फरक पडत नाही. त्यांना माहिती आहे आता थोडीफार बातमी येईल, यापुढे काय होत नाही, जास्तीत जास्त एखादा फोटो छापून येईल, काय फरक पडत नाही. कारण मंत्री संत्री इथून तिथून सगळेच बरबटलेले आहेत. परवा संदीप आपले शिरसाट मंत्री ते असे बसले आणि त्यांच्या शेजारी बॅग आपण पाहिली पैशाने भरलेली. यापूर्वीच्या अनेक अशी प्रकरणं पाहिलेली आहेत. त्याच्यामुळे वरपासून खालपर्यंत सगळं भरलेलं आहे. वसई विरार महापालिकेमध्ये अनिल पवार हे आयुक्त होते, ते रिटायर झाले, दुसऱ्या दिवशी त्यांच्या ईडीचा छापा पडला. कोट्यावधी रुपयाची प्रकरणं बाहेर आलेली आहेत, कोट्यावधी रुपये त्यांच्याकडे रोकड सापडले असं म्हणतायत, अद्यापर्यंत डिक्लेअर होत नाही ते दागदागिने सापडले. ज्यावेळेस सापडले त्यावेळेस चोर, तोपर्यंत हे सगळे साव असतात. या महापालिकेमध्ये सुद्धा वसई विरारमध्ये कोणा कोणा अधिकाऱ्याला किती टक्केवारी द्यायला लागत होती या संदर्भामध्ये सोशल मीडियावरती माहिती फिरतीये. आयुक्ताला 3%, अतिरिक्त आयुक्ताला 2%, सिटी इंजिनियरला 3%, नंतर लेखा विभागाला 2%, नंतर आता तिथे स्टँडिंग चेअरमन नाही, महापौर नाही, मग त्यांच्या वाट्याचे पैसे सुद्धा 2-2% हे थेट आयुक्त, अशा प्रकारची ही सगळी गणितं असतात. पिंपरी चिंचवड शहरामध्ये लेखा विभागाकडे जवळपास 1000 कोटी रुपयांची बिलं दरवर्षी, म्हणजे त्याला आपण भांडवली कामं म्हणतो, त्या भांडवली कामांची 1000 कोटीची बिलं निघत असतात. 1000 कोटीप्रमाणे फक्त तुम्ही 2% त्याचं कॅल्क्युलेशन करा, 20 कोटी रुपये येतात. म्हणजे तुम्ही जस्ट तुमच्या डोक्याला मुंग्या येतील अशा प्रकारचा भ्रष्टाचार चालतो. हा एका विभागाचा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, असं प्रत्येक विभागामध्ये चालतं. मी जे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो ना, अधिकाऱ्यांनी त्यांच्या 5-5 10-10 पिढ्याचं कल्याण होईल अशा प्रकारे पैसे कमवलेले आहेत. काही फरक पडत नाही त्यांना, ईडी काय सीबीआय काय कोणी जा विचारत नाही, कारण वरपासून खालपर्यंत सगळे भ्रष्टाचार आहे. अँटी करप्शनची रेड महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तावर 3 वेळा प्लॅन केली होती, तिन्ही वेळा ती फेल गेली. एक अतिरिक्त आयुक्त असे आहेत की ते 7 कोटीच्या कामामध्ये 3 कोटी रुपये मागतात. त्या आयुक्तांनी ज्याच्याकडे मागितले होते त्यांनी अँटी करप्शनला कळवलं, अँटी करप्शनने ती रेड टाकली, पण तो रेड ती सफल झाली नाही. अतिरिक्त आयुक्त म्हटलं अरे तो आपलाच माणूस आहे, त्यांनी फाईल साईन करून देऊन टाकली.
तिथं ते वाचले. पहिल्यांदा 3 कोटी मागत होते. हे इतकं उघडं नागडं. आणि अतिरिक्त आयुक्त हे सुद्धा सातारला होते आणि आपले महापालिका आयुक्त हे सुद्धा सातारला होते. महापालिकेचा आयुक्त शेखर सिंह इथे आले आणि त्याच्या पाठोपाठ त्यांनी आग्रहपूर्वक अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांना इथं आणलेले आहे. हे सगळं काही योगायोग नाही आहेत, अशा अनेक घटना आहेत. सांगायचा हेतू, लेखा विभागामधला तो जो व्हिडिओ होता, हा व्हिडिओ हा एक फक्त हिमनगाचा टोक आहे. आतमध्ये बरंच मुरलेलं आहे पाणी. म्हणजे तुम्हाला तळमजल्यावरचा महापालिकेचा जो लेखा विभाग आहे त्या विभागात शिपायापासून, अगदी शिपायापासून तिथल्या थेट प्रमुखापर्यंत सगळ्यांना ज्यावेळेस शिपायाला 500 रुपये दिले की तो फाईल वरची खालून खाली वरती ठेवतो. नंतर संबंधित क्लार्कचे पैसे दिले की तो फाईल ताबडतोब आतमध्ये पाठवतो. वरती साहेबांचे पैसे अमुक अमुक व्यक्तीकडे पोहोच केले की ती फाईल साईन होऊन चेक होऊन बाहेर निघते. चेक काढणाऱ्यापासून सगळ्यांना पैसे दिले जातात. कोणीही इथं धुत्या तांदळासारखं नाही. त्याच्यामुळं ते जे सांगतात की लेखी तक्रार आल्यावर चौकशी करू वगैरे वगैरे, फडतोसगिरी आहे सगळे, त्याला काहीच अर्थ नाही. प्रत्येक बिलासाठी 2-3% मोजावेच लागतात, त्याशिवाय बिलं निघतच नाहीत. हे सरळ सरळ उघडं सत्य आहे ते. आणि अदरवाईज तसं काय असेल तर ते फाईल बाजूला काढून ठेवले जाते. जर काहीतरी कंप्लेंट, त्याच्याविषयीची तक्रार किंवा एखादी त्रुटी दाखवून ती बाजूला ठेवली जाते. महापालिका आयुक्त जे सांगतात की आम्हाला स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला, गतिमान प्रशासनाचा पुरस्कार मिळाला, हे जे पुरस्कार मिळाला हे तुम्ही कसे प्लॅन करता, कसे मॅनेज करता, हे परवाच्या या पैसे घेतानाच्या व्हिडिओने तुम्हाला उघडं पाडलेलं आहे, प्रशासनाला उघडं पाडलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी नाक वर करून सांगू नये आमचा स्वच्छ कारभार आहे. या महापालिका आयुक्तांनी जर या शहरातला भ्रष्टाचार मुक्त प्रशासनाचा कारभार दिला असताना तर पाय धुवून पाणी पिले असतं, त्यांची मिरवणूक काढली असती. तशी परिस्थिती नाहीये. हे मी तुम्हाला एका एका डिपार्टमेंटचं फक्त मी सांगतो तुम्हाला. हे वसई विरारचा तर विषय झालाच आहे. बांधकाम परवाना विभाग, बांधकाम परवाना विभागामध्ये पूर्णत्वाचा जर बिल्डिंग परमिशनचे परमिशन घेतानाही पैसे द्यावे लागतात. बिल्डिंग बांधून पूर्ण झाल्यावरती कम्प्लिशनसाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. म्हणजे हे हे फार कटू अनुभव आहेत. आणि प्रत्येक 7 का 8 टेबल आहेत, 7-8 टेबलावरती प्रत्येकी 2-2% प्रमाणे पैसे मोजावे लागतात. आयुक्तांना हे माहीत नाही अशातला बिलकुल भाग नाही. ज्या मोठ्या मोठ्या बांधकामांच्या प्रोजेक्ट आहेत, मोठे मोठे बिल्डर्सचे प्रोजेक्ट, ते थेट आयुक्ताकडे साईनला जातात, सँक्शनला सुद्धा आणि कम्प्लिशनला सुद्धा. मग विचार करा तिथे काय होत असेल. बांधकाम तुमचं अर्धवट असलं तरी सुद्धा कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळतं. कसं मिळतं? पैसे दिल्याशिवाय मिळत नाही. त्याच्यानंतर तुम्ही 5 मजली परवानगी घेतली असेल, बांधकामाची कम्प्लिशन घ्यायचं आणि वरचे 2 मजले चढवायचे. सर्रास पैसे देऊन हे कारभार या शहरामध्ये धो धो सुरू आहेत. महापालिका आयुक्त झोपा काढतायत, झोपेचे सोंग घेत आहेत. हे तुम्ही बांधकाम परवानगीसाठी आपल्याला ज्या NOC लागतात, फायरची NOC लागते, ड्रेनेजची NOC लागते, पाण्याची NOC लागते, ह्या प्रत्येक NOCच्या प्रत्येक टेबलला तिथे पैसे मोजावे लागतात. फायर ब्रिगेडचा मला एका बिल्डरने तर फार इंटरेस्टिंग उदाहरण सांगितलं. म्हणजे फायरची NOC जर घ्यायची असेल तुम्हाला अग्निशमन विभागाची NOC घ्यायची असेल तर छळ करतात ती लोक. जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत ते ती फायरची NOC मिळत नाही. आणि फायरच्या NOCला तिथं जे चलन भरावं लागतं ते चलन समजा 1000 2000चं असेल तर त्याच्या दुप्पट पैसे त्या फायर NOCच्या साईन करणाऱ्या अग्निशमन विभागाच्या प्रमुखाला द्यावे लागतात. हे मी उघडपणे सांगतोय, हे काय म्हणजे दडून ठेवण्यासारखं काहीच नाही. हे टेबला खालून जो कारभार चालतो ते मी तुम्हाला फक्त सत्य सांगतोय. याच्यामध्ये म्हणजे महापालिकेने आता परवा बातमी दिली होती की शहरामध्ये गेल्या वर्षभरामध्ये 3500 का 5000 बेकायदा नळजोड, बेकायदा नळजोड. लोकांचं एवढं डेअरिंग कसं वाढतं? शनिवार रविवार तुमचे प्लंबर, महापालिकेचे प्लंबर हे स्वतः नळजोड देतात, त्याच्यासाठी 5000 10,000 रुपये घेतात. जरी महापालिकेच्या अधिकृत अर्धा इंची नळ कनेक्शन घ्यायचं तर 3-3,500 रुपये खर्च असला तर कुठल्याही परवानगीशिवाय कुठल्याही बांधकामाला हे तुमचे प्लंबर लोक आणि खाजगी प्लंबर लोक मिळून शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी सर्रास रस्ता खोदाई करून तिथे तुम्हाला नळ कनेक्शन घ्यायचं असेल तर रस्ता खोदाईचे पर मीटर पैसे मोजावे लागतात, बाकी अन्य इतर चार्जेस असतात. इथं काय करायला लागत नाही, फक्त तुमच्या प्लंबरला पैसे दिले की तो 3.5 5-6 हजारामध्ये अर्धा इंची का 1 इंची सुद्धा पाईपलाईन टाकून देतो. त्याच्यामुळे या शहरामध्ये पाणी चोरी जवळपास 40% आहे, त्याला हे भ्रष्ट प्रशासन जबाबदार आहे. एका व्हिडिओच्या निमित्ताने ही सगळी पोस्टमॉर्टम करण्याची वेळ आलेली आहे. अवैध बांधकामं, शहरामध्ये अवैध बांधकामं 3 लाख झाली, जवळपास 3 लाख ह्या 3 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये 3 लाख झालेली आहेत. प्रत्येक बांधकामाला 2-2.5 लाख रुपये लाच बीट निरीक्षकापासून प्रभाग अधिकाऱ्यापर्यंत द्यावी लागते, त्याशिवाय ती बांधकामं पूर्ण होत नाही. जे देत नाही त्यांची पाडतात. मागे रहाटणी वगैरे त्या परिसरामध्ये जी बांधकामं पाडली हा त्याचा नमुना आहे. त्या लोकांनी पैसे दिले नव्हते म्हणून पाडले. नंतर शहरामध्ये 8 प्रभागामध्ये एकत्र ठिकाणी कारवाई झाली का? नाही झाली. त्याचं कारणच ते आहे, कारण सगळे पैसे घेऊन बसलेले आहेत, त्याच्यामुळे कुठेही कारवाई, जे पैसे देतात त्यांच्यावर कारवाई होत नाही. पैसे दिले तर तुम्ही 1000 नाही 10,000 स्क्वेअर फुटाचं पत्रा शेड उभारलं तरी कोणी काही तिकडे पाहणार नाही, कोणी किती तक्रारी करू द्या, काही फरक पडणार नाही. तेव्हा पैसे महापालिका प्रशासनामध्ये 30 ते 40% प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार चालतो प्रत्येक प्रकल्पात. त्याच्यामुळे परवा जर सापडलं ते हिमनगाचं टोक किंवा एक ते चवली पावली म्हणायचं त्याला, अशा प्रकारचं. टॅक्स डिपार्टमेंट कर संकलन विभागामध्ये 2.5 लाख बांधकामं नोंदणी न केलेली सापडली. ही कशी सापडली हो? जिथे जिथे बांधकामं सुरू आहेत ती बांधकामं नोंदली जात नाहीत, कारण त्या त्या प्रभागातले त्या त्या विभागातले कर संकलन विभागाचे प्रमुख त्याला जबाबदार असतात. ते सर्वे करून सुद्धा ती नोंदणी करून घेत नाहीत, त्याच्याऐवजी त्यांच्याकडून 2-3 हजार रुपये 2-3 हजार रुपये असे गोळा करतात. त्याच्यामुळे कर संकलन विभागाचं गेल्या 8-10 वर्षाचं नाही, मी म्हणतो 20 एक वर्षाचं इतका मोठ्या प्रमाणावरती बांधकामाचा महसूल बुडालेला आहे, त्याला हे तुमचं प्रशासन जबाबदार आहे.
अर्बन स्ट्रीट फुटपाथ जेवढे बांधलेले आहेत शहरामध्ये आतापर्यंत, त्याच्यावरती 1000 कोटी रुपये खर्च झाला. पण सर्व अर्बन स्ट्रीट फुटपाथवर इथून तिथून अतिक्रमण झालेली आहेत. कारण महापालिकेचे अतिक्रमण पथक विभाग जे म्हणतो ना, ते वसुली विभाग आहे. तो कारवाईसाठी जातो तिथे, तात्पुरती कारवाईसाठी आला की त्या लोकांना आधीच निरोप जातो की तुम्ही पटकन तुमचे साहित्य सगळं बाजूला काढा. बाजूला घेऊन जातात. हप्ते दिले की परत ते पथक पुढे जातं आणि मागच्या बाजूला परत अतिक्रमण जैसे ते होतं. तुम्ही टिळक चौकात जा, रावेतला जा, सांगवीला जा, भोसरीला जा, दापोडीला जा, कुठेही जा, अर्बन स्ट्रीट फुटपाथ किंवा फुटपाथवरती जेवढी जेवढी अतिक्रमण आहेत त्या प्रत्येक शहरामध्ये आज जवळपास पूर्वी 5,000 अतिक्रमण हे फेरीवाले होते, आज जवळपास 25,000च्या आसपास फेरीवाले. प्रत्येक फेरीवाल्याला काही परवाना, काही कागदपत्र नसताना परवाना मिळतो, फक्त त्याला 10,000 रुपये द्यावे लागतात. Corruption, corruption, corruption. <laughs> म्हणजे अतिक्रमण विभाग जो आहे तो अतिक्रमण विभाग मिळावा यासाठी काय काय अधिकारी धडपडतात का, तर तिथे तुम्हाला हप्ते वसूल करून मोठी कमाई करता येते. तुम्ही पिंपरी कॅम्पात जा सायंकाळच्या वेळेस, चालता येत नाही, कारण दुकानदारांची सगळ्या दुकानांच्या पुढे मोठमोठे स्टॉल असतात, 5-5 10-10 फुटापर्यंत सगळे टेबल टाकून स्टॉल बसले असतात. हे चित्र शहरातल्या सर्व बाजारपेठांमध्ये आहे, सर्व बाजारपेठांमध्ये. कारण भ्रष्ट प्रशासन. शहरामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये केबलसाठी जी खोदाई झाली, बेकायदा खोदाई, त्याच्यामध्ये जवळपास 500 कोटीचं महापालिकेचं नुकसान झालेलं आहे. महापालिकेचे खोदाईचे चार्जेस मिळतात ते मिळत नाहीत, कारण ते महापालिकेची परवानगीच घेत नाहीत. त्याच्याऐवजी संबंधित त्या त्या विभागाचे जे अधिकारी असतात त्यांना 4 लाख 5 लाख असेपर्यंत पैसे सरळ सरळ लाच देतात आणि खोदाई करून घेतात. पुणे महापालिकेमध्ये केबल खोदाईमध्ये झालेला भ्रष्टाचार जवळपास 10,000 कोटीचा एका सर्वेमधून उघड झाला, कारवाई पुढे काही झाली नाही. तशीच या शहरामध्ये वेगवेगळ्या ज्या केबल कंपन्या आहेत, केबल म्हणजे थोडक्यात आपल्या नेटवर्क इंटरनेटसाठी ज्या बाकी सगळ्या कंपन्यांची कोणाची मी नावं घेत नाही, त्यांना जी केबल टाकावी लागते अंडरग्राऊंड, त्या केबलसाठी जी खोदाई करायला लागते त्या खोदाईला प्रति मीटर 4,000 5,000 रुपये प्रति मीटर असे चार्जेस आहेत. कुठेही चार्जेस वसूल केले जात नाही, कोणाची परवानगी घेतलं नाही, बिनधास्त खोदाई केली जाते. RTI खाली माहिती मागितलं तर हे सगळे प्रकरण करून एक फक्त एक व्हिडिओ जो सापडला त्या व्हिडिओमुळे हे उघडकीस आलं. जनतेने, मी तो म्हणतो राजकीय कार्यकर्त्यांनी महापालिकेमध्ये सरळ सरळ घुसून अशा प्रकारचे व्हिडिओ चित्रण करायचं, स्टिंग ऑपरेशन करून ही प्रकरणं उघडकीस केली पाहिजेत. ज्यांना टॅक्स पेयरला याच्याविषयी जे चाड आहे त्यांनी या लोकांची चिरफाड करायला पाहिजे. त्याशिवाय हे शक्य होणार नाही, त्याशिवाय म्हणजे हे प्रशासन सरळ होणार नाही. सरकारचा तर यांच्यावरती बिलकुल कंट्रोल नाही आहे, अँटी करप्शनचा नाही, पोलिसांचा नाही आहे, आमदार खासदार त्यांचा तर नाहीच नाही आहे. SRA मधले घोटाळे ते तर काय भयंकर आहे, म्हणजे सगळं आभाळ फाटलंय, थिगळ कुठं कुठं लावायचं असा प्रकार आहे. फक्त डेव्हलपमेंटच्या बातम्या महापालिका देते कशासाठी, तर ते त्यांची इमेज बिल्ड करण्यासाठी. पण करप्शनचा एकच विषय असा असतो की खंडीभर वरणामध्ये <laughs> ज्याला ती मराठीत म्हण आहे तसा तो प्रकार आहे. मिठामध्ये म्हणजे दुधामध्ये मिठाचा खडा टाकला की अख्खं दूध नासतं, म्हणजे तुमचं तुम्ही भले पंचामृत लोकांसाठी तयार करा, परंतु त्याच्या म्हणजे पंचामृत त्याच्यात खडा टाकला की त्याचा सगळा सत्यानाश होतो. तशा प्रकारे तुम्ही इमेज बिल्ड करण्यासाठी कितीही डेव्हलपमेंटच्या चांगल्या चांगल्या बातम्या द्या, परंतु एक व्हिडिओ हा जो आलेला पैसे घेतानाचा, हा एक व्हिडिओ तुमच्या नाकावरती टिचून तुमची बेइज्जत करणार आहे. आयुक्त साहेब, ह्याची उत्तर मिळाले पाहिजे. जनहो, तुम्ही सुद्धा या विषयावर बोललं पाहिजे. धन्यवाद.